नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण ज्वारीच्या पीठाचे खमंग थालिपिठ कसे करायचे ते बघत आहोत. हे प्रवासामध्ये दोन ते तीन दिवस राहतात आणि खमंग व खुसखुशीत तयार होतात. त्यासाठी इथं एक मोठी कोथिंबीरीची जुडी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यासोबतच पंधरा वीस लसूण पाकळ्या, आठ दहा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे असे सगळे मिक्सरला छान बारीक करून घेऊया. याची पेस्ट करून घेऊया छान. इथं पेस्ट तयार करून झाली आहे आपली या पद्धतीने. आता ही आपण तयार केलेली कोथिंबीर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्ये आता मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, तेही घेऊयात. त्यानंतर आपण तयार केलेले वाटण ते सुद्धा घेऊयात. सगळं वाटण घ्यायचं. मिरचीचे प्रमाण तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. आता हे छान चुरून चुरून एकत्र करून घ्यायचं, जशी कणिक आपण मळतो त्या पद्धतीने, म्हणजे हा मसाला सगळीकडे लागतो मस्त. हे दोन मिनिटापर्यंत मी बारीक चिरून चुरून चुरून घेतलंय, म्हणजे सगळं एकजीव असं तयार झालंय. आता इथं पीठ घेऊयात. दोन कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि एक वाटी डाळीचं पीठ, सोबत एक चमचा ओवा. आता हा हातावर क्रश करून घ्यायचा. क्रश यासाठी की याचा ओव्याचा स्वाद या थालीपीठमध्ये छान उतरतो, चव खूप सुंदर लागते. आता इथं मीठ चवीनुसार घेऊयात. आता हे छान मस्त एकत्र करून घ्यायचं. एकत्र करत करत याचा गोळ्या करायचा. सुरुवातीला कांदा आणि कोथिंबीरीला पाणी सुटलेलं असतं, त्यामध्येच कसं पीठ मावतं त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं. या पद्धतीने हळूहळू एक पाच ते सात मिनटं लागतात हो हा गोळा तयार करायला. छान असं. आणि समजा याच्यामध्येच तुमचा गोळा तयार झाला तर ठीकच आहे, नसता इथं थोडंसं पाणी घेऊयात. मला साधारण एक कप पाणी लागलं इथं. अंदाजाने पाणी घ्यायचं, थोडं थोडं पाणी करत लावायचं आणि गोळा तयार करायचा.
जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असा गोळा तयार करून घ्यायचा या पद्धतीने. आता वरून इथं एक चमचा तेल लावून घेऊयात. हे सुद्धा छान सगळीकडे मळून घ्यायचं मस्त असं. असा छान गोळा तयार झाला की मग याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे, मध्यम आकाराचे थालिपिठ तयार होतील असे या पद्धतीने मस्त. आता हे गोळे तयार करून घेतले की मग आपण एखाद्या पॅनला किंवा लोखंडी तव्या तव्याला तेल घेऊन छान थापून घ्यायचं. मी इथं लोखंडी तवा यूज करते, तुम्ही नॉनस्टिकचा पॅन किंवा तवाही वापरू शकता. पातळ असं थालिपिठ थापून घ्यायचं. सध्या हे खालीच आहे, तवा थंड आहे, त्याच्यामुळे हाताने थापून घेऊ शकतो आपण. या पद्धतीने थोडंसं पाणी लावून थापतीये मस्त. आता याला छोटेसे छिद्र तयार करून घ्यायचे, म्हणजे आपलं थालिपिठ खमंग भाजून तयार होतं. आता वरूनही थोडंसं तेल सोडायचं आणि गॅ झाकण ठेवून गॅसच्या मी एकदम मीडियम हीटवर हे भाजून घ्यायचं. भाजत असताना गॅसची हीट एकदम मीडियम ठेवायची. वा मस्त. आता हे काढून घ्यायचं. सुरुवातीला पहिल्या थालीपीठला थोडा वेळ लागतो, साधारण अडीच ते तीन मिनटं लागलेत मला. एकदा तवा तापला की मग हे भाजून पटापट तयार होतात. दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून तयार आहे. हे पहा, खुसखुशीत झालेत. आता दुसरी पद्धत, हे कापड ओलं करून त्यावर गोळा घेऊन पाणी हाताला पाणी लावून थापून घेतीये. ही सुद्धा पद्धत तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने पातळ पातळ थापायचे, म्हणजे छान खमंग तयार होतात. पाणी लावूनच थापायचे आणि हाताला पाणी घेऊनच याचे मध्ये छिद्र पाडून घेऊयात, म्हणजे एकसारखे छिद्र तयार होतात. आता भाजायला घेऊयात.
हे थालिपिठ टाकल्यानंतर तेल टाकायचं, म्हणजे हातावर येत नाही. नाहीतर आधी थालिपिठ आधी तेल टाकायचं नंतर थालिपिठ टाकायचं, म्हणजे तेल उडतं अंगावर. या पद्धतीने हे भाजून छान खरपूस तयार होत आहे. वाव, मस्त. नक्की करून बघा ही रेसिपी. सध्या कोथिंबीर पण मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, त्यामुळे ही रेसिपी तयार केली आहे. एवढ्या साहित्यामध्ये दहा ते बारा थालिपिठ तयार होतात. नक्की करून पहा. लाईक आणि शेअर व सबस्क्राईब करा. हे थालिपिठ तुम्ही दही, सॉस, शेंगदाणा चटणी, लोणचं यासोबत एन्जॉय करू शकता. धन्यवाद.